विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमतने शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेत तुम्हा सर्वांना एक कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षिसे जिंकण्याची संधी आहे, ज्याच्यामध्ये विमानवारीचाही समावेश आहे. या मालिकेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनची अचूक उत्तरे आपण अभ्यासात आहोत. आज सात सप्टेंबर. काल लोकमत आणि सर्वच वृत्तपत्रांना अनंत चतुर्दशीनिमित्त शनिवारी सुट्टी असल्यामुळे आज रविवारी प्रसिद्ध होणारं कूपन प्रसिद्ध झालेलं नाही, त्यामुळे आज कूपन नसणार. आजचं कूपन हे उद्या उद्या प्रकाशित होणार आहे, हे आपण लक्षात घ्या. प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर तपासून पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध असलेल्या प्लेलिस्टमधील व्हिडिओंना भेट द्या. आपली उत्तरं काळजीपूर्वक तपासून घ्या. या स्पर्धेत कसा भाग घ्यायचा, कूपन कसे चिकटवायचे याचेही मार्गदर्शन समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, उद्या आपण सकाळी कूपन क्रमांक अडुसष्टचं अचूक उत्तर पाहू. तोपर्यंत आज आपण सुट्टीचा आनंद घेऊया. सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.